या दरवाजाची रचना अशी करण्यात आली आहे की त्यावर तोफांचा थेट मारा करता येऊ नये किंवा हत्ती व ओंडक्यांच्या साहाय्याने देखील तोडता येऊ नये. येथील अजून एक वैशिष्ट्य म्हणजे हा दरवाजा शिवकालीन प्रथेनुसार सूर्योदयापूर्वी उघडतात व सूर्यास्तानंतर बंद करतात. तटबंदीवर जागोजागी जंग्या म्हणजे शत्रूवर धनुष्यबाणाने हल्ला करण्यासाठी ठेवलेली छिद्रे आहेत. ही रचना अशी करण्यात आली आहे की गडावरील सैनिक सुरक्षित राहतील, परंतु शत्रू मात्र बाणांच्या माऱ्यात येतील. प्रतापगडच्या प्रवेशद्वाराच्या डाव्या बाजूला एक गुहा आहे. किल्ल्यात भवानी मातेचे शिवलिंग आणि हंबीरराव मोहिते यांची तलवार आहे. मंदिरासमोरून पुढे गेल्यावर उजव्या बाजूला समर्थ रामदास स्वामींनी स्थापलेली हनुमानाची मूर्ती आहे. बालेकिल्ल्याच्या प्रवेशद्वारानंतर केदारेश्वर महादेवाचे मोठे शिवलिंग असलेले मंदिर आहे. केदारेश्वर मंदिराच्या मागच्या बाजूला राजमाता जिजाबाई यांचा भग्न झालेला वाडा आहे. येथेच बागेमध्ये शिवाजींचा अश्वारूढ पुतळा आहे. शिवाजीराजे अतिशय उत्तम आहेत. गडाच्या वायव्येकडील कडे जवळपास 800 फूट आणि अधिक उंच आहेत, जिथून कोयनेचे अतिशय मनोरम्य असे खोरे दिसते.